2023च्या शिष्यवृत्ती परीक्षेला आलेले हे उदाहरण आहे. पुढील वाक्यात आकारांत ची संख्या अकारांपेक्षा कितीने कमी अगर जास्त आहे? नीट पाहून घ्या, काय विचारलंय? आकारांची संख्या, आकारांत आणि अकारांची संख्या पेक्षा कितीने कमी अगर जास्त आहे? आता बघा, यामध्ये वाक्य, कचरा टाकणार नाही रस्त्यावर, हा नियम लिंबू मनावर, हे वाक्य. आता या वाक्यामध्ये आकारांत शब्द कोणकोणते आहेत? आकारांत म्हणजे ज्याचा अंत आणि होतो. आ म्हणजे कानाने होतो, काना, एक काना, आ म्हणजे काना. बघा, राला काना आहे, याच्यामध्ये कोण आहे? र अधिक आ. याच्यामध्ये नाही होत, कारण याच्यात अ आहे. याच्यात आकारांत, पहिले आकारांत वाले शोधू आपण. आकारांत वाले किती आहे? आकारांत म्हणजे ज्याचा शेवट, ज्या शब्दाचा शेवट आणि होतोय, म्हणजे कानाने होतोय, कानाने. आता बघा, याला मात्र काना आहे, रला काना रा, म्हणजे र मध्ये कोण आहे? र अधिक आ. र नुसता टाकणार, याला मात्र अ आहे. ही म्हणजे याच्यामध्ये कोण आहे? ई आहे, दुसरी. याच्यामध्ये कोण आहे? अ. याच्यामध्ये कोण आहे? आकारांत हा, ह अधिक आ. नंतर नियम मध्ये शेवट कशाने होतोय? म, म्हणजे अ आहे त्याच्या शेवटमध्ये. कोण आहे? अ. बिंबऊ मध्ये उ, दुसरा उकार आहे, म्हणजे याच्यामध्ये कोण आहे? दुसरा उकार आहे, आपल्याला तो काही विचारला नाही. आणि मनावर मध्ये कोण आहे इथं? अ. र, र मध्ये कोण आहे? र अधिक. मग आपल्याला पहिले कोण लिहायचे? आकारांत शब्द किती आहे? कचरा आणि हा, हे दोनच आकारांत शब्द आहे. कोणकोणते आकारांत शब्द आहे? दोन. हा, दोनच आकारांत शब्द आहे, कचरा आणि हा. एकूण आकारांत शब्द आहेत. आता अकारांत शब्दांपेक्षा अकारांत शब्द किती ते पाहूया. अकारांत म्हणजे ज्याचा अंत, ज्या शब्दाचा अंत अ ने होतो. मग बघा, र मध्ये र अधिक कोण आहे? अ. रस्त्यावर र अधिक, रस्त्यावर र, र मध्ये कोण आहे? फक्त अ. नियम, म मध्ये कोण आहे? म अधिक अ. आणि मनावर कोण आहे? र अधिक, र मध्ये कोण आहे? र आणि म्हणून अकारांत शब्द आहेत टाकणार, रस्त्यावर, नियम.
मन. म्हणजे एकूण आकारांत शब्द आहे चार. किती आकारांत अकारांत शब्द आहे? चार. मग प्रश्न असा आहे, आकारांची संख्या अकारापेक्षा कितीने कमी आहे? आकारांची संख्या अकारांपेक्षा, अकारांची संख्या आहे दोन आणि सॉरी, आकारांची संख्या आहे दोन आणि अकारांची संख्या आहे चार. मग कमी आहे का जास्त आहे? आकारांची संख्या कमी आहे का जास्त आहे? कमी. कितीने कमी आहे? कितीने कमी आहे? दोनने. दोनने कमी आहे. प्रश्नाचं उत्तर काय? दोनने कमी. असं उत्तर किती जणांचं आलंय? वा वा, छान, व्हेरी गुड. मात्र शब्द लिहून घ्यायचे.